मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार, युवा तडफदार लोकप्रिय नेते niranjan davkhare यांना पदवीधर विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातनं मोठं यश मिळणार आहे. या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष भरत राऊतजी आणि आमची टीम, आमचे खासदार हेमंत सवराजी असतील, माननीय रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये ही टीम काम करत आहे. मला विश्वास आहे की प्रचंड मोठं यश पालघर जिल्ह्यातनं मिळेल. आमच्या टीमने आज संपूर्ण नियोजन केलं आहे आणि पुन्हा एकदा 51%च्या वर मतं घेऊन niranjan davkhare या मतदारसंघातून निवडून येतील. मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प करता niranjan davkhare यांची निवडणूक महत्त्वाची आहे आणि मोदीजींनी जो संकल्प केला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा आणि देशाच्या विकासाचा, इकडे हेमंत सावरा असतील, आमचे niranjan davkhare असतील, हे सर्व हा जो विकास आहे मोदींच्या पुढच्या 5 वर्षाची विकासाची कामं आहेत, ते पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजापर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील असं मला विश्वास आहे आणि 100% ही निवडणूक चांगल्या मताने आम्ही जिंकू. मुंबईमध्ये किरण शेलार आमचे उमेदवार आहे, तिथे आम्ही त्यांना उमेदवारी दिली आहे आणि मला वाटतं महायुतीमध्ये आम्ही सर्व एकत्र लढू.
की <laughs> तुम्हाला माहितच आहे की 4 महिने द्या, 4 महिन्यात हे सरकार बदलून टाकू, याच्यावर काय आपलं म्हणणं आहे?
महाविकास आघाडीने मागासवर्गीय जनतेला सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील. आत्ता मतदान झाल्यानंतर मागासवर्गीय समाजाला जे कन्फ्युजन निर्माण झालं, आत्ता लोकांना पश्चाताप होतो आहे की माननीय मोदीजीला मत न दिल्यामुळं काय नुकसान होणार आहे. मोदीजी कधीही संविधान बदलणार नव्हते. मोदीजींनी संविधान हातात घेऊन एनडीएचे नेते म्हणून पुन्हा काम सुरू केलं आहे आणि जे कन्फ्युजन जनतेच्या मनात तयार केलं, जे आमच्या विरुद्ध एक षडयंत्र तयार केलं, आमच्या निवडणूक उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र केलं, जात पात धर्माच्या आधारावर मतं मागितले आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला. आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचे आम्ही हक्क काढून टाकू, म्हणजे मोदीजी आदिवासी हक्क काढणार असं जे कन्फ्यूज केलं, मला वाटतं आता जनतेला हे समजलेलं आहे हे किती फिरले तरी आता महाराष्ट्राची जनता ही कन्फ्युजनच्या बाहेर निघाली आहे. जनता कन्व्हिन्स होईल आणि मोदीजींच्या पुढच्या 5 वर्षाचे विकास कामं जर थांबवायचे नसेल, यांना मत देणं म्हणजे मोदीजींचे विकास काम थांबवणे. उद्या जर हे निवडून आले तर विकास काम थांबतील. हे निवडून आले तर 5 वर्षाच्या मोदींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राला मोदी सरकारचा फायदा करण्याकरता, मोदी सरकारच्या विकास कामाकरता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील. महाराष्ट्र पुन्हा एकदा त्या जातीवादी शक्तीला उद्ध्वस्त करेल असं मला वाटतं.
लोक.